नमस्कार, मी अंगणवाडी सेविका संगीता कालिदास पाखरे, खडतरे गल्ली इथे कार्यरत गेले अकरा वर्ष झालं मी कार्यरत आहे. तरी आम्हाला प्रत्येक वेळेस ज्या वेळेस आम्ही मोर्चा करतोय, संपावर येतोय, त्याच्याशिवाय आम्हाला काही मिळतच नाही. मग आमच्या अंगणवाडीलाच असं का? हा आमचा मूळ पाया मूळ म्हणजे सांगण्याचा हेतू आमचा हा आहे. आणि आम्हाला मानधन वाढ जर त्यावेळेस गेल्यानंतर तुटकी फुटकं तुटकं फुटकं समजतात आम्हाला. आणि आमच्याकडून काम तर सगळं तळागाळातून काम आमच्याशिवाय तर होत नाही, पण तुटकं फुटकं असं समजतात आम्हाला. जर त्यावेळेस हजार द्या, पाचशे द्या, हजार पाचशे पंधराशे अशी वाढ करते, असं का करून घेतात सरकारला? हे सरकारला कळायला हवं. आणि हे सरकारला कळण्यासाठी आम्ही आज अडतीस दिवस झालं आम्ही सरकारबरोबर लढतोय, तरी सुद्धा आमचा काही विचार केला नाही. आमच्या मागण्या, प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत की आम्हाला मानधन नको आहे, वेतन हवं आहे, ग्रॅज्युएटी हवी आहे, पेन्सिल हवी आहे. आजकाल मुलांना कुणीही सांभाळत नाही. आज आम आमच्याजवळ आमचं जीवन आहे तोपर्यंत, आमच्या अंगात रक्त आहे तोपर्यंत आम्ही करू शकतो. आजकालची मुलं आईला सांभाळू शकत नाही. आम्हाला पेन्सिल पण नाही मिळाल्यानंतर एक लाख रुपये देतात, ती पण त्यांच्या मागं लागून लागून घ्यावं लागते, त्याच्यातही आमचं काही भागत नाही. नंतरचा आमचा विचार काय केलाय का सरकारने? त्यासाठी आम्हाला पेन्सिल ही हवीच आहे. आमचं आंदोलन जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाहीत, आता दीड दीड महिना झालं आणि ह्या अंगणवाडीमध्ये जास्तीत जास्त महिला, परित्यक्त महिला आणि विधवा महिला आहेत. तर परित्यक्त महिला, विधवा महिलांचं कसं असतंय, फक्त त्यांच्या एकट्यावर घर चालतंय. ज्यांना ज्यांना दोन मुलं तीन मुलं आहेत ती सांभाळायची, त्यांच्या मुलांची शिक्षण करायची. एखादं लोन जरी करायचं झालं तरी दहा दहा हजार पगार असली लोन सुद्धा कोण देत नाही, अशी आमची परिस्थिती आहे. आणि आम्ही आंदोलनावर ठाम आहे, एकदम ठाम आहे.
हो, ठाम आहे.
कारण आमच्या महिला, दोन महिला दगावलेत ह्या आंदोलनासाठी, दोन महिला दगावलेत तरी सुद्धा सरकारला जाग आली नाही. शिंदे सरकारच्या पायावर दोन महिला जाऊन लोळून त्यांना आक्रोश केला, तरीही त्यांनी आमचा काहीही विचार केलेला नाही. आमचं एवढंच मागणं आहे की आम्ही संपावर ठाम आहोत. आमची लेकरं बाळं रस्त्यावर यायला लागलेत, बलिदान द्यायला लागलेत महिला, तरीही सरकारचं लक्ष नाही. तर आम्ही काय केलं पाहिजे सांगा? की आमची एवढीच कळकळीची विनंती आहे की आम्हाला वेतन वाढ हवंच आहे, मानधन नको आहे, आम्हाला वेतन वाढ हवंय. ज्या वेळेस आम्हाला वेतनात ज्या वेळेस आम्हाला वेतनात घेतील त्यावेळेस आपोआपच आमचा पुढचा पगार पण आपोआपच वाढला जाईल.
ग्रॅज्युएटी पण आम्हाला पाहिजे.
त्यामुळे आम्हाला नंतर अशी वेळ येणार नाही. आता जी वेळ आली ती परत येणार नाही. एवढंच मी बोलते.